नमस्कार मंडळी, मी Rupali Joglekar आणि विचार वेदच्या इति मे मतः या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर बरेच लोकांना आजकाल मी परमेश्वर वगैरे काही मानत नाही, कुठे आहे तुमचा परमेश्वर, दाखवा बरं वगैरे असे टिपिकल टाळ्यापेटू डायलॉग मारायला आवडतं. पण मला नेहमी असं वाटतं की परमेश्वर दाखवा बघू म्हणणं म्हणजे अत्तराची चव बघू असं म्हणण्यासारखं आहे. म्हणजे अत्तराची चव थोडीच घेतात, त्याचा तर वास घेतात. आणि म्हणून परमेश्वर ही पाहायची गोष्ट नसून ती अनुभवायची गोष्ट आहे असं मला वाटतं, हो ना? आता असे प्रश्न विचारणाऱ्यांना म्हटलं की तुम्हाला मन आहे का, दाखवा बरं कुठे आहे ते, तर ते काही दाखवता येत नाही. पण आपल्याला मन आहे हे सगळेजण मानतात, ते दिसत नसलं तरीसुद्धा, कारण आपल्या मनाच्या अस्तित्वाचा अनुभव सगळ्यांना आहे, हो ना? मग तुम्ही म्हणजे तुमचं शरीर की तुमचं मन? कारण शरीर आणि मन हे तसे दोन वेगळे लेयर्स आहेत असं आपल्याला सगळ्यांनाच जाणवतं. पण आपण सर्वच जण म्हणतो की माझं मनच माझं ऐकत नाही, मग मी म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे काहीतरी अजून एक पुढचा लेअर आहे, त्याला आत्मा, नको नको, आत्मा या शब्दाशी सुद्धा तशा बऱ्याच नकारात्मक गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत, बरोबर ना? त्याला आपण ऊर्जा म्हणूया किंवा चैतन्य म्हणूयात, चालेल? किंवा तुम्हाला आवडत असेल ते काहीही म्हणा. या ऊर्जेचं अस्तित्व नाकारणं म्हणजे स्वतःचंच अस्तित्व आपण नाकारतोय. जसं मन दिसत नसून सुद्धा ते आहे हे आपण मानतो, कारण आपण त्याचा अनुभव घेतो. त्याचप्रमाणे जेव्हा या मूळ ऊर्जेचा, चैतन्याचा आपण अनुभव घेतो तेव्हा ती सुद्धा आहे असंच आपण म्हणतो. मग या आपल्या मूळ ऊर्जेचा, चैतन्याचा अनुभव कसा घ्यायचा? काय वाटतं तुम्हाला? आज यावर जरूर विचार करा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.